नमस्कार. आज संत तुकारामांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. अणु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, गिळुनी सांडिले कलीवर भवभ्रमाचा आकार. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. सर्व गुणांहून निराळे असलेले चैतन्य तुकारामांना त्यांच्या भक्तीच्या बळावर मिळालेल्या दिव्य चक्षुनी अनुभवायला मिळाले आणि त्यामुळे त्यांची द्वैताद्वैत कल्पना मावळली. देश, काळ, वस्तुनिरपेक्ष असा अनुभव त्यांना आला. सोहम किंवा तत्वमसी या दिव्य महापदांचा यथार्थ बोधही झाला. ते स्वतः विश्वाकार झाले, ब्रह्मानंद मिळवू लागले. अहम सोहम ब्रह्म आकळले, अंतर्बाह्य संपूर्ण विश्व परमेश्वर आहे आणि जीव त्याचा अंश असून शिव अंशी आहे. परमात्मा शक्ती स्वरूप आहे आणि जीवाला त्याची ओळख पटून तो तद्रुपतेचा अनुभव घेतो आणि ही तद्रुपतेची अनुभूती तुकारामांना आली होती. त्यांना एकच गोष्ट कळून चुकली की विश्वातील अणुही विठ्ठलाने व्यापून टाकलेला आहे आणि तो आकाशापेक्षाही मोठा आहे. एकच एक भाव झाल्याने पावले पावले तुझे आम्हा सर्व असे सर्व काही पावल्यामुळे तुकारामांना भगवंतच सर्व विश्वात असल्याचे जाणवले. आपण स्वतःही भगवंतापेक्षा भिन्न नसल्याचेही त्यांना जाणवले आणि त्यामुळे आपला भाव व्यक्त करताना तुकाराम महाराज म्हणतात, तुकाही अणु रेणूपेक्षा लहान आणि आकाशा एवढा व्यापक झालाय. भ्रमजन्य देहादी प्रपंच आकार नाहीसा झालाय. देहाबरोबरच प्रपंचाचा अभिमान पण गिळून टाकलाय. देहासक्ती गेली, प्रपंचाचा भ्रमही दूर झाला. ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान इत्यादी त्रिपुटींचा निरास करून आत्मबोध स्वरूप दीप देहाच्या ठिकाणी प्रकाशित केला. देहरूपी घाटामध्ये आत्मज्ञानाचा दिवा प्रज्वलित केला. तुकाराम महाराज म्हणतात, आता मिळवायचे काय राहिले? सर्व तर मिळवले. हां, आता मी अवशिष्ट प्रारब्धाच्या योगाने लोकांवर उपकार करण्यापुरता तेवढा उरलो. संतांचे कार्य लोकोद्धाराचे असते, त्यासाठीच आता तुकाराम राहिले आहेत. दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी, जे राहिले हेही हरीच आहे उपकारापुरता.
कठोपनिषदातील अणोरणीयान महतो महियान या वाक्याचा प्रभाव ग्रहण करून तुकारामांनी आपल्या अणुपेक्षा सूक्ष्म आणि आकाशापेक्षा मोठे कसे झालो आहोत हे सांगितले. जेव्हा तुका झाला पांडुरंग असे म्हणून आपली अनुभूती प्रकट करतात तेव्हा पांडुरंगाचे सर्वच गुण त्यांच्यात उतरतात. पांडुरंगाशी एकरस अभिन्न तादात्म्य पावल्यावर जीव तत्वतः सर्वरूप होतो असं तुकाराम झाले, विठ्ठल रूप झाले. त्या स्वरूपाच्या अनुभूतीच्या सोलीव सुखात ते मग्न झाले. त्यांचा संसार संपला म्हणजे जन्म मृत्यूचा फेरा संपला. त्यांच्या अंतःकरणरूपी घटामध्ये ज्ञानदीप उजळला आणि ते लोकोपकारापुरतेच राहिले, म्हणजे ते विश्वसेवा परायण झाले. निर्गुण भाव हा अमृत तत्वाचा भाव आहे आणि तो परमात्म्य वस्तूच्या एकांगी भाव आहे. तुकारामांनी तो परमात्मा वस्तूत विलीन विलीन करून टाकला आणि या विलीनतेत काहीही उरत नाही हा बोध त्यांना झाला. लवण मेळविता जळे काय उरले निराळे, तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. अग्नि कर्पुराच्या मेळी काय उरली काजळी, तुका म्हणे होती तुझी माझी एक ज्योती. विठ्ठलाशी पूर्णपणे समरस झाल्यामुळे त्यांचे स्वतंत्र वेगळे असे अस्तित्वच उरले नाही. विठ्ठल आणि तुकाराम यांची एकात्माशी ज्योती झाली आणि ती अज्ञानाचा निराश झाल्यावर पूर्ववत परत एक झाली. तुका म्हणे काही आता उरले ऐसे नाही. तुकाराम महाराजांनी आपल्या अवतार कार्याचे रहस्य येथे प्रकटले आहे. आत्मोद्धार झाला तरी जगाचा उद्धार झाल्याविना तो पूर्ण होत नाही. स्वतःला तर त्यांना काही मिळवायचेच राहिले नाही. मात्र हेही खरे की आपण जेवुनी जेवनी लोका संतर्पण करी तुका. नामदेव महाराजही म्हणतात, तुझ्या कथा मज अमृत संजीवनी, कवणाच्या श्रवणी ऐको जाऊ. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.